नमस्कार यूट्यूब फॅमिली, कशा आहात बघा. आज संध्याकाळचं आपलं वातावरण कसं झालं आहे गावाकडचं. आणि आज आहे बघा अक्षय तृतीय. अक्षय तृतीयाच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. आणि आज आमच्या इकडे बघा जी बोरजाई मंदिर आहे ना, त्याची बोरजाई जी देवी आहे तिचा म्हणजे आज मिरवणूक असते भव्य अशी. बघा तुम्हाला असे ते हे जे फटांगड्या वगैरे अशा जे उडवायला लागले ते तुम्हाला दिसतच असतील बघा अशा पद्धतीने. आणि जे बोरजाई देवीचं जे मंदिर आहे तिची आज भव्य अशी मिरवणूक असते, त्यामुळे तुम्हाला आवाज वगैरे येत असेल गाण्याचा. आज अक्षय तृतीयेपासून दोन तीन दिवस तिची यात्रा असते. आज स्टॉल वगैरे आलेत बघा. आम्ही मगाशी जाऊन दर्शन वगैरे देवाचं घेऊन वगैरे बघा आलो. आणि अथर्वचं बघा काय चाललंय. अथर्व काय चाललंय? होय, अथर्वची तर आमच्या दोन दोन मिनिटाला बघा कपडे बदलायचे असे चालू असतात बघा. असे पाच ते दहा मिनिटं घालायचे, कपडे बदलायचे असं चालू असतं. आणि खायला तर काय बोलायला नको, खायला पाहिजे यात्रेत गेले की. बघा इथं आहे आमचा अथर्व. बागाला आज बघा पाणी वगैरे सोडलंय. <laughs> अथर्वला मगापासून व्हिडिओ मध्ये घ्यायचं होतं बघा, यायचं होतं. आणि अथर्वला बघा यात्रेतून जी पलूची यात्रा होती तिथून घड्याळ आणले. आता दाखव घड्याळ तुझं कसलं आहे बघा. हे अथर्वला मस्त असं बघा मी घड्याळ आणले, कारण त्याला टायमिंग वगैरे शिकायसाठी टायमिंग वगैरे शिकायसाठी असं घड्याळ वगैरे आणलंय बघा आम्ही अथर्वसाठी. आणि खूप छान असं वारं सुटलंय बघा. बघा हे असं आहे गावाकडचं आपलं वातावरण. आणि पुन्हा एकदा अक्षय तृतीयेच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. आणि काल कसा यात्रेनिमित्त होम मिनिस्टरचा कार्यक्रम आयोजित केलेला होता आणि प्रसाद होता. आणि आज पण महाप्रसाद होता. आम्ही आत्ताच खाऊन वगैरे आलो. पण तिथे काय मला व्हिडिओ जास्त शूट करता आलं नाही. पण अथर्वनं जे शॉर्ट थोडे थोडे व्हिडिओ जे होतात, म्हणजे भजन कीर्तनाचे जे कार्यक्रम करत होते ते थोडे थोडे शॉर्ट क्लिप अशा घेतलेल्या आहेत, ते आपण नक्की बघा. <laughs> अथर्वला व्हिडिओमध्ये लय यायला वगैरे असं आवडतं.
आमच्या जाऊबाई आणि मी जाऊन आलो आम्ही दोघी यात्रेत. बघा झाडाला फुल लागलेलं आहे. अशी भरपूर पावसाळ्यात फुलं येतात बघा. अशा पद्धतीने अशी फुलं येतात पावसाळ्यात. अथर्वने तुम्हाला दाखवलंय बघा तोडून वगैरे कसं. आणि अथर्वचा महत्त्वाचा म्हणजे उद्याच्याला अथर्वचा रिझल्ट आहे. तर अथर्वचा रिझल्ट कसा असणार आहे उद्याच्याला तुम्हाला आणल्यानंतर व्हिडिओमध्ये सांगेन आणि दाखवेनच. कारण अथर्व खूप हुशार आहे तसा आणि त्यामुळे त्याचा रिझल्ट नक्कीच चांगला असणार आहे. ह्या बघा कसे बाराशे जे असतात ते उडतात बघा फटांगड्यांचे आऊट आहेत ते असे बघा, ते उडतात बघा कसे बघा. कारण भव्य अशी मिरवणूक पालखी अक्षय तृतीयाला दरवर्षी आपली अक्षय तृतीयेच्या टायमाला यात्रा असते बोरजाई नगरला. बोरजाबाईची बोरजाबाईची देवी आहे तिची यात्रा असते बघा. बघा असे आऊट उडायला लागले ते. कुणाकुणाच्या गावी अशी म्हणजे आजच्या दिवशी यात्रा असते नक्की कमेंटमध्ये सांगा. बघा हे असं आपलं गावाकडचं वातावरण झालेलं आहे. अथर्वला काय बोलायचं आहे? बोल <laughs> बोल की. <laughs> अथर्व लाजायला लागलाय बोलायला. नंतर सांगतो मम्मी हे दाखव ते दाखव, पण आता बोल म्हणलं की बोलायला नको अथर्वला. <laughs> हे आपले बघा जे डाळिंबाचं जे झाड आहे बघा, त्या डाळिंबाच्या झाडाला ना हे लागायला लागले ते बघा अशी फुलकळी.
जास्त आली ती फुलं.
होय.
आउट पण उडायला लागलाय.
आजचा हा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा.
कमेंट मध्ये.
व्हिडिओला कमेंट, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि लाईक करा.